अंबरनाथ बदलापूर शहरात POP पासून तयार झालेल्या गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी रोटरी क्लबने एक स्तुत्य उपक्रम सुरू केला आहे. अंबरनाथ तसेच बदलापूर नगरपालिका प्रशासनाने रोटरी क्लबच्या माध्यमातून राबवलेल्या पर्यावरणपूरक उपक्रमातून पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत होणार आहे. रोटरी क्लबचे सदस्य राजेश भावसार यांनी ही संकल्पना राबवली असून यामध्ये अमोनिया बाय कार्बोनेटच्या द्रावणात POP मूर्तींचे विसर्जन केल्यास अवघ्या 72 ते 90 तासांमध्ये मूर्तीचे विघटन होत आहे. त्यामुळे POP मूर्तींच्या विसर्जनासाठी हा एक चांगला उपक्रम ठरत आहे. सध्या गणेशोत्सव सुरू असल्याने सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. विविध घरगुती तसेच सार्वजनिक गणेशोत्सव पर्यावरणाचा संदेश देणारे देखावे साकारण्यात येत आहेत. मात्र असे असले तरीही काही भाविक POP पासून तयार केलेल्या गणेश मूर्तीला अधिक पसंती दर्शवतात. मात्र POP मूर्तींचे विघटन लवकर होत नसल्याने अनेक ठिकाणी मूर्तींची विटंबना होत असल्याचा प्रकार समोर येत आहे. यावर उपाय म्हणून अंबरनाथ नगरपालिका आणि रोटरी क्लबने हा उपक्रम सुरू केला आहे. यावर्षी अंबरनाथ शहरात 6 ठिकाणी हा उपक्रम राबवण्यात आला असून नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असल्याने भावसार यांनी सांगितले आहे.
जिप्सम सल्फेट म्हणजेच POP याला याच्या ज्या विळख्यातनं आपल्याला समाजाला सोडवायचं आहे, त्यासाठी अमोनियम बाय कार्बोनेट हे जे खाण्याच्या सोड्याच्या सारखाच एक पदार्थ आहे जो बेकरीमध्ये वापरला जातो आणि बिस्किटं कुरकुरीत करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. हा NCL ही जी शासनाची केंद्र सरकारची जी संस्था आहे, याने 2015 साली हा एक प्रयोग केलेला आहे की या मिश्रणामध्ये POP विरघळते, अमोनियम बायकार्बोनेटमध्ये POP पूर्णपणे विरघळते. 72 ते 90 तासामध्ये याचं पूर्ण विघटन होतं आणि रेसिड्यू म्हणून खाली जो शिल्लक राहतो गाळ, तो अमोनियम सल्फेट लिक्विड शिल्लक राहतं आणि कॅल्शियम कार्बोनेट याचा खडूसाठी आपल्याला उपयोग करता येतो. हे आमचं यावर्षी तिसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी आम्ही प्रायोगिक तत्वावर हा प्रयोग करून बघितला आणि नंतर मग आम्ही एक फॉलोअप चालू ठेवला नगरपालिकांशी. तर यावर्षी आम्हाला बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे. नगरपालिकेकडनं अंबरनाथ नगरपालिका, बदलापूर नगरपालिका, नंतर लोणावळा आणि पेण या 4 नगरपालिकांकडनं आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य मिळालेलं आहे. त्या नगरपालिकेकडनं जवळपास 1 टन अंबरनाथहून मिळालं आणि 1 टन जे आहे ते बदलापूर नगरपालिकेकडनं आम्हाला अवेलेबल झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही अंबरनाथमध्ये 6 ठिकाणी हा प्रोजेक्ट राबवलेला आहे. त्यांच्याकडनं आम्हाला टँकरद्वारे पाणी उपलब्ध झालेलं आहे आणि पावडर ही उपलब्ध त्यांनी करून दिलेली आहे. जे आपण आता बाहेर चित्र बघतो की विसर्जन केल्यानंतर मूर्तींचे हातपाय तुटलेले असतात, म्हणजे आपल्या ज्या भावना असतात, धार्मिक भावना, त्या दुखावल्या जातात. त्या दुखावू नयेत म्हणून हा जो प्रयोग आहे आम्ही यशस्वी केलेला आहे. आणि याच्यापासून जो खाली गाळ शिल्लक राहतो तो कॅल्शियम कार्बोनेट याचा उपयोग खडू तयार करण्यासाठी केला जाऊ शकतो. आणि जे लिक्विड म्हणून द्रावण उरतं ते अमोनियम सल्फेट नावाचं उत्कृष्ट प्रकारचं द्रव खत म्हणून आपल्याला अवेलेबल होतं.